राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गौरवशाली महाराष्ट्र गौरव रथ सोहळ्याचा शुभारंभ. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ सोहळ्याचा शुभारंभ सत्तावीस एप्रिल रोजी कराड येथे मंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या रथाची सांगता फलटण येथे होणार असून त्यानंतर रथ सोलापूर जिल्ह्याला सुपूर्द करण्यात येणार आहे.
महाराष्ट्राला म्हणजे स्वतंत्र महाराष्ट्राची निर्मिती, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की या जिल्ह्याचे सुपुत्र, देशाचे माजी उपपंतप्रधान कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी पासष्ट वर्षापूर्वी या महाराष्ट्राचा मंगल कलश त्या ठिकाणी आणला आणि विदर्भ, मराठवाड्यासहित मुंबईसहित नवमहाराष्ट्राची निर्मिती ही पासष्ट वर्षापूर्वी झाली. आणि आज ही पासष्टावं वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर हा दिवस अतिशय मोठ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेला आहे. आणि निश्चितपणानं या पक्षाचे आदरणीय नेते अजितदादा पवार असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, छगनरावजी भुजबळ साहेब असतील, अशा मान्यवर नेत्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम या राज्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कालपासून साजरा व्हायला सुरुवात झाली. जे राज्यातले सहा विभाग आहेत, या सहा विभागांमधून प्रत्येक विभागामधून ज्या पद्धतीनं मगाशी सांगण्यात आलं की छत्रपती शिवरायांनी ज्या ज्या ठिकाणी पराक्रम केला त्या त्या गड गड किल्ल्यावरून त्या ठिकाणची पवित्र माती असेल, ज्या नद्या की ज्या नद्यांमुळं हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला त्या नद्यांचं पवित्र जल असेल, त्याच पद्धतीनं ज्यांनी या महाराष्ट्र घडवण्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली त्या दिवंगत नेत्यांच्या गावी जाऊन त्या गावामधील पवित्र माती असेल, याचा एकत्रित सगळी माती पान जल हे एकत्रित करून एकत्रित करून तो मंगल कलश घेऊन प्रत्येक विभागातले कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे हे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकडं त्या ठिकाणी प्रयाण होत आहेत. आणि एक मेला संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक मे हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतच असतो, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सुद्धा हा महाराष्ट्र दिन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याचा निर्णय आमच्या पक्षानं घेतलेला आहे. आणि मुळामध्ये निश्चितपणानं जे अजितदादांनी या संदर्भातलं नियोजन आखून दिलेलं आहे, त्या पद्धतीनं सगळ्या राज्यातले कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं कामाला लागलेत. आज आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी स्वर्गीय चव्हाण साहेबांची ही कर्मभूमी आहे, या कर्मभूमीतून सातारा जिल्ह्यामधून हा मंगल कलश आता मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. त्याचं स्वागत करण्याकरता मी असेन, खासदार नितीन पाटील असतील, आमचे आमदार सचिन पाटील असतील, आमचे उदयसिंह पाटील असतील, आमचे बाळासाहेब पाटील सोळसकर जिल्हाध्यक्ष असतील आणि पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि मान्यवर कार्यकर्ते कराडमधले सुद्धा हे सगळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहून या या आलेल्या कलशांचं आम्ही स्वागत करून या ठिकाणचं सुद्धा कृष्णा कोयनेच्या संगमाचं पवित्र तीर्थ आम्ही घेऊन जाणार आहे. आता आम्ही चव्हाण साहेबांच्या समाधीला या ठिकाणी नतमस्तक होऊन आदरांजली वाहिली आणि इथून आता चव्हाण साहेबांचं जे निवासस्थान आहे विरंगुळा, तिथेही आम्ही जाऊन नतमस्तक होऊन हा मंगल कलश घेऊन आम्ही उमरज, उमरजनंतर सातारा, साताऱ्यानंतर जे कैलासवासी म्हणजे क्रांतीवीर आबासाहेब वीरांचं गाव, जन्मगाव कवठे, त्या ठिकाणी जाऊन पुन्हा हा रथ हा खंडाळा मार्गे शिरवळ, स सावित्रीबाई फुलेंचं जे गाव आहे, जन्मगाव नायगाव, त्या नायगावला सुद्धा आम्ही हा चित्ररथ त्या ठिकाणी मंगल कलश रथ नेणार आहे. आणि तिथून मग शिरवळ, शिरवळवरून लोणंद आणि लोणंद मार्गे फलटणला जाऊन मग सोलापूर जिल्ह्याच्या हवाली आम्ही हे मंगल कलश करणार.